Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला गणपतीच्या हातामध्ये द्यायला चकरी, एक बोट असते ना वरी, त्याच्या हातामध्ये द्यायला चकरी करून दाखवत आहे. ही गव्हाचं पीठ आहे बरं का. मला चारच करायचं, ही काय खा खाल्ल्या जात नाहीत, आम्हाला दात नाही तेवढे आता. आणि ह्याच्यात तेल टाकले बरं का. आता हे तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जास्त खायचं असल्या, आवडत असतील गुळाच्या तर जास्त करायच्या. तेल भरपूर टाकायचं, तेला तेलाचं मोहन असं भरपूर टाकायचं. मी आज गरम केलेलं नाही आहे, गरम करून टाकायचं भरपूर तेलाचं मोहन, भरपूर पीठ घ्यायचं. आणि त्या हे गुळ घेतले, गुळाचा पाक करून घेतलाय. आता गुळाचा पाक केलाय. आता हे गुळाचा पाक ह्याच्यामध्ये टाकायचा, असं मिक्स करून चांगलं पीठ तिंबून घ्यायचं. आपण पोळीला कसं पीठ तिंबतो ना तसं पीठ तिंबून घ्यायचं ह्याचं. ह्या गोड होत्यात बरं का, अशा सुद्धा तुम्हाला खायच्या असतील तर चांगल्या लागतात, पण माझ्याकडे खाणार नाही कोण त्याला, म्हणून मी कमी करायले, चारच करायले फक्त, दो सगळ्या गणपतीला एक एक. माझ्या दुकानी दोन गणपती असते तर गेल्या वर्षीचा एक, ह्या वर्षीचा एक, आणि घरी पण दोन गणपती असते तर, म्हणून त्याच्यासाठी चार करायले, प्रत्येकाच्या हातात एक एक द्यायला. आता ह्याला चांगलं पीठ तिंबून घ्यायचं पोळीच्या पिठासारखं. ह्याच पाण्यात तिंबायचं बरं का, गुळाच्याच. जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही, असंच करायचं. आता ह्याला चांगलं तिंबून घ्यायचं, तेलाचा हात लावायचा, भिजू भिजू द्यायचे नाही, सेट होऊ द्यायचे नाही, कणी काय नाही. ते एकदम चांगलं तिंबलं का तर तयार होतंय. पोळपाटावर लांब लांब करायचे दोन. आता हे सगळं पुसून घेते आणि तेल टाकून ह्याला ना चांगलं तिंबून घेते पिठाला. आता हो का तेल टाकलं ह्याला तिंबायला चांगलं. थोडंसं तेल घ्यायचं, हे जास्त झालंय बरं का माझं, थोडं घ्यायचं का तर जास्त झालं तर चकरी एकाला एक चिटकत नाही. हे जास्त झालंय तेल माझ्याकडून, चकरी चिटकत नाही, ती मोकळी मोकळी होती पुन्हा, आणि ते हातात पण छान दिसत नाही, पुन्हा तुटले पडते त्याचे. आता हो काय झालं, असं तिंबायचं बरं का. हो का झालं. आता हे तिंबून बाजूला ठेवते मी, पोळपाट घेते आता. हो का पोळपाट घेतली. ह्याला पण तेल लावू नका बरं का, ह्याला पण तेल लावलं तर चकरी चिटकत नाही. तर हो का असं थोडासा छोटासा गोळा तोडून घेतलाय. आता ही चकरी तयार करायला हो का, हो का असं करायची. हे थोडी पातळ करायची.
असं पातळ करायचे, आणखीन पण पातळ घ्यायची थोडी. असं हाताने करायचं, एका हाताने धरायचं त्याला. असे करायचे आता ही. आणि परत ह्याला ना असं मध्ये मध्यभागी थोडं वेज करायचं, म्हणजे ह्याच्यात बोट बसावं गणपतीचं. हे का आता असं. आणि ह्याला इथं चिटकवून टाकायचं आणि पुन्हा ह्याला गोल करायचं असं. जसं आपण साच्यामधून चकली टाकतो का तसं हाताने करायचंय बरं का हे असं गोल. हो का, असं हे गोल करायची चकरी गणपतीच्या हातामध्ये द्यायला. आणि हे वेध इथं आणि इथं इथं चिटकवून टाकायचं बरं का. हे थोडं दाबून घ्यायचं असं, हो का, असं दाबून घ्यायचं. नाही दाबून घेतलं तर सगळं मोकळं होतं. हो का, ही चक्री अशी तयार झाली. बघा कशी छान दिसायली बघा बरं. गणपतीच्या हातामध्ये एक बोट असते ना वरी, त्या बोटामध्ये ठेवायचं हे. सुदर्शन चक्र कसं असतंय कृष्णाच्या जवळ तसं ठेवायचं. आता दुसरं करून दाखवते मी तुम्हाला, थोडी छोटी करून दाखवते. ह्याच्यामध्ये पीठ घट, पीठ खूप घट्ट असावं लागते बरं का. पीठ जर तुम्ही खूप पाणी घालून तिंबलं तर हे तर तयार होत नाही. त्याला आपल्या दुधाच्या दशमीला वगैरे कसं पीठ असतंय, न <clears throat> पीठ लावता तेलाचा हात लावून करायला तेवढं घट्ट पीठ तिंबावं लागतंय. हो का, किती घट्ट आहे पीठ बघा, बोट सुद्धा जात नाही ह्याच्यामध्ये. असं घट्ट पीठ तिंबावं लागतंय. आणि थोडं तोडून असं हे लाटणे हे पोळपाटावर असं करावं लागतंय. ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्त पातळ पण केल्या तर जमत्यात बरं का. थोडी पातळ बी केली तर चालते. छोट्या करायच्या असतील तर छोट्या आकारामध्ये पण करायची. आपल्याला आपली आपली आवड आहे आणि आपला गणपती बघून करायचा, लहान मोठा. आता हो का, ह्याला असं इथं बोट जाण्यासाठी असं ठेवायचं. इथं छोटा मोठा तुमचा गणपती जसा असेल तेवढं ठेवायचं आकार. हो का, इथं दाबायचं आणि हे असं गोल गोल फिरवून हो का, आता इथं चिटकवून टाकायचं. आणि इथं मध्यभागी अशी बोटाने हे करायचं आणि पूर्णच हे दाबायचं बरं का. थोडं असं नाही दाबलं तर पूर्ण मोकळं होऊन चकरी पूर्ण तुटून जाते. हे असे करायचे. आता तळल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता हो काय, हे चक्र चार तयार झाले चक्र. आणि हे ते जास्त पीठ झालं होतं ना, त्याच्यात पातळ पातळ पोळ्या करून टाकल्या. ती पुरी खायची गोड पुरी म्हणून. आता हो काय, चुरमा गणपतीला नैवेद्य दाखवायला चुरमा असते आमच्याकडं. त्यात काय तळ असं तळायचं आणि बारीक तळलं की हो का बारीक करून तळायचं, हो का असं छान तयार होतं. आता ह्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमधून काढायचं. त्याच्यामध्ये तूप, विलायची, सुकामेवा घालायचा, साखर घालायची आणि त्याचे छोटे छोटे लाडू तयार करायचे. कुणी रिकम मोकळा पण चुरमा खाते बरं का. माझ्याकडे लाडू जास्त आवडत नाहीत, मी गणपतीला पाहिजे तेवढेच लाडू करते. बाकीच्या ह्या चुरम्याच्या ना मी मोकळा चुरमाचा डब्यात भरून ठेवते तूप टाकून. ते आमच्यात तर चमच्यानी खातेत मग वाटीमध्ये घेऊन. वरण भात आणि चुरमा, डाळ बाटी चुरमा. हा आम्ही बाटी करतो, त्याच्याबरोबर पण चुरमाच असते बरं का आमच्याकडे. चुरमा, का काकडीची कोशिंबीर, गट्ट्याची भाजी आणि वरण. तुम्हाला वरण मग कसंही करायचं असेल तसं करा. कांद्या लसणाची फोडणी द्या, साधी फोडणी द्या, तो आपली आपली आवड आहे. नैवेद्य दाखवायचा असला तर आमच्याकडे आम्ही साधीच फोडणी देतो, कांदा असला लसणाची फोडणी देत नाही. आता हिचा चुरमा तयार करायचा आहे आणि आता हे चुरमा ते तळायचं झालं की हे तळायचं आहे बरं का मला. आता आता हे तळून घेते मी, हे झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हां, आता बघा हे ह्याच्यामध्ये ना थोडं गुळ राहिलं होतं, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकली, गरा टाकला आणि गव्हाचं पीठ टाकलं. आता ह्याच्यात कडक तेल टाकते थोडं. आता ह्याला मिक्स करून ह्याचे गुलगुले करते. हं. आता ह्याला मिक्स करते आणि ह्याचे लगेच गुलगुले करून टाकते. ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची, स्पॉन्जी होते चांगला. आणि हे थोडं पातळ करावं लागेल मला एखाद्या वेळेस, पण मी चिमूट ठेव ठेवले आहे ठेवायले आता, का तर ह्याच्यात साखर टाकलेली आहे ना, ते पातळ पडेल. एवढ्याच गुळाचं पाणी कुठे ठेवायचं म्हणून मी त्याचे गुलगुले करायले आता. आता हे बघा, हे चुरमा पूर्ण तयार झालेला आहे तळून. आता ह्याचे असे तुकडे करायचे आणि ह्याला मिक्सरमधून काढून पिठी साखर विलायची ह्याच्यामध्ये मिक्स करायची. आपल्याला सुकामेवा आवडत असेल तर मिक्स करा, नाही आवडत असेल तर स्किप करून टाका. आता हे चांगलं मिक्सरमधून बारीक करावं लागते पिठासारखं आणि त्याच्यामध्ये पिठी साखरच मिक्स करावी लागते. ही रेसिपी मी टाकलेली आहे बरं का ह्याच्या अगोदर पण. आमच्यात गणपतीला चुरमा लाडूचेच नैवेद्य असते. आता हो का हे चकरी आहे ना, हे तळायले बरं का मी. थोडी दाबून घ्यायची बरं का ही, नाहीतर उकलत असती. हो का, मी मी घ्यायले हातात तर ती उकलायली. हो का, हो का, चकरी टाकली तळायला बघा. हो का, बारीक केलाय गॅस. उकडून घेतली तर ती चांगली जास्त दिवस टिकत नाही. हे आपल्या गणपतीच्या हातामध्ये ना गणपती विसर्जनपर्यंत राहते. हो का, आता हे एक उकलली गेली बघा. हे का, एवढं दाबलं तरी सुद्धा उकलली गेली ती. तेल जास्त पिटायला लागलं काय का टायमाला आपल्या हाताने जास्त की तसं होतंय ती चकरीचं. हो का, ही किती छान झाली बघा बरं. छान तळायची आणि त्यांच्या हातामध्ये देऊन टाकायची.
इतकं दाबले तरी सुद्धा त्याचे तोंड उघडायच लागले. तर एखाद्या वेळेस मोहनमध्ये तेल पण जास्त झालं ना की असं होतंय बरं का. तेल जरी नाही टाकलं तरी सुद्धा मोहनामध्ये जमतंय. आता ह्याच्या पापड्या तळून घ्यायले. माझे माझी जर ही गुळाची आणि गव्हाच्या पिठाची चकरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.